नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
बरोबर. आता सध्या लाडक्या बहिणीचा खूप वेळ सुरू आहे.
नमस्ते भारत, आपण बघत आहात महाराष्ट्राचा महारणसंग्राम. मी विजय खवसे. सध्या मी हिंगणा विधानसभा मतदारसंघामध्ये आहे आणि हिंगणा विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार रमेश बंग यांच्या प्रचारार्थ सुप्रियाताई सुळे या ठिकाणी आलेले आहे.
पंधराशे रुपये सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना दिला जात आहे. मोठ्या घाईघाईने फॉर्म भरले, धडाधड महिलांच्या खात्यामध्ये दोन महिन्याचे, तीन महिन्याचे, चार महिन्याचे पैसे वरती करण्यात आले.
आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात नागरिकांची या ठिकाणी गर्दी झालेली आहे.
पण या लाडक्या बहिणीवर महायुतीतील काही नेते सातत्याने उलट सुलट वक्तव्य करून आमच्या
हॉल खचाखच भरलेला आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिलांचा सुद्धा मोठा सहभाग झालेला आहे. आपण बघू शकता सुप्रियाताई काही वेळातच मार्गदर्शन करणार आहे आपल्याला, ते सुद्धा मी तुम्हाला ऐकून देणार आहे.
बहिणींचा लाडकी लाडकी करून अपमान करत आहे.
पण मात्र लोकांचा उत्साह जर बघता तर या सभेमध्ये मोठ्या प्रमाणात दिसत आहे.
नुकतंच माझ्यावर असं सांगण्यात आलं की ज्या महिला काँग्रेसच्या रॅलीत
आपण मंचाकडे सुद्धा बघू शकता, सुप्रियाताई बसले आहे या ठिकाणी, रमेशचंद्र बंग उमेदवार आहे ते सुद्धा बसले आहे आणि एकंदरीतच मंच जो आहे मंच खचाखच भरलेला आहे.
त्यांचे फोटो काढा आणि ते फोटो आम्हाला द्या, बाकी आम्ही बघून घेतो.
पण लोकांचा उत्साह जर बघितला तर मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी उत्साह दिसून येते.
म्हणजे हे काय आपल्या पक्षाच्या पार्टी फंडातून आपल्याला पंधराशे रुपये देत आहे का? हे आपलेच पैसे आहेत जे आपल्याला देत आहे, पण ते देताना आपल्यावर उपकार करत आहे अशा पद्धतीचा फसवण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून चालू आहे.
आणि या मतदारसंघामध्ये जे आहे एक भारतीय जनता पार्टीचे समीर मेघे आणि महाविकास आघाडीचे रमेश चंद्र बंग याच्यामध्ये मोठी चुरस आहे. आणि मी तुम्हाला तेही सांगू इच्छितो की मागच्या वेळेस रमेशचंद्र बंग यांचा थोड्या मताने पराभव झाला होता, पण मात्र यावेळेस मात्र त्यांची बाजू जमेची दिसून येत आहे, कारण त्यांच्यासोबत शिवसेना उद्धव ठाकरे गट आहे, त्यांच्यासोबत काँग्रेस आहे.
पंधराशे रुपयाचा आवरा दिला आणि इकडे आपण बघितलं तर आपली महागाई वाढवली. आज परिस्थिती अत्यंत गंभीर आहे.
अशा वेळेस तीनही पक्ष मोठे सोबत असल्या कारणानं यावेळेस मात्र रमेशचंद्र बंग यांचा विजय होताना या मतदारसंघामधून दिसत आहे.
माझ्या महिलांना माहिती आहे, दहा वर्षापूर्वी दहा हजार रुपयामध्ये आपलं घर चालत होतं.
ही गर्दी पुन्हा तुम्हाला आम्ही दाखवतो, बघू शकता महिलांचा सुद्धा मोठा या ठिकाणी सहभाग या ठिकाणी दिसून येत आहे.
दहा वर्षापूर्वी दहा हजार रुपयात आपलं घर चालत होतं. चालत होतं की नाही चालत?
बंदूक ही फक्त पोलिसाकडे असली पाहिजे, आपल्याकडे नाही. आणि आपली सुरक्षिततेची जबाबदारी ही त्यांच्याकडे आहे, आपल्याकडे नाही. आपण टॅक्स भरतो ना, तुम्हाला निवडून दिलंय ना. नागपूरच्या लोकांनी काय बंदुकीचा खेळ करायला नागपूरकरांनी दिलं नाही. नागपूर फार सुसंस्कृत लोक आहे. मी अभिमानाने सांगते की मी नागपूरला दरवर्षी येते, तिथल्या सगळ्या विचारवंतांना भेटते आणि त्यांना भेटून नवीन काहीतरी शिकून मी आयुष्यात पुढे जाते. याचा मोठा क्रेडिट नागपूरकरांना. केवढे मोठे अहो, माझे वकील पण नागपूरचेच आहेत आणि म्हणून संविधानाचा अभ्यास जास्त आहे. मनोहर साहेब हे माझे वकील आहेत. माझ्यावर जेव्हा जेव्हा भारतीय जनता पक्ष खोट्या केसेस करते ना, तेव्हा मी नाही आपल्या इथे येते मनोहर साहेबांकडे, म्हणते मनोहर साहेब मार्ग काढा. ते म्हणतात तू कशाला काळजी करते, तू काय चुकीचं करत नाही, मी तुझा वकील आहे एक तर, आणि तू संविधानाच्या चौकटीत जोपर्यंत राहशील तोपर्यंत तुझा हा काका तुझ्या बरोबर उभा राहील. हा शब्द मनोहर साहेब मला नेहमी नागपूरमध्ये देतात आणि अभिमान वाटतो आम्हाला या गोष्टीचा. अहो काय काय या नागपूरमध्ये आहे, किती सुंदर आपलं नागपूर आहे, किती चांगले लोक आहेत, सुशिक्षित आहेत. पण काय मला दुःख वाटतं, नागपूरमध्ये यांनी मेट्रो केली, मेट्रो केली तर केली.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.